छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले मराठा साम्राज्य व त्यांची गादी छत्रपती संभाजी महाराजांनी सलग 9 वर्षे सांभाळली. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर छत्रपती राजारामांनी अतिशय पराक्रमाने स्वराज्याचे अस्तित्व टिकून ठेवले व स्वराज्याचा दक्षिणेत विस्तारही केला. मात्र 2 मार्च 1700 रोजी वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी त्यांचे निधन झाले. छत्रपती राजारामांच्या मृत्यूनंतर छत्रपती घराण्यात असलेल्या 3 पुरुषांपैकी वडील वारस पुत्र असलेले शाहू महाराज मुघलांच्या कैदेत होते, तर महाराज राजारामांचे पुत्र संभाजीराजे व शिवाजीराजे दुसरे हे अज्ञान होते. अशा परिस्थितीत राज्य लढवायचे तर राजा हवा या न्याय हेतूने त्यावेळी राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई साहेबांनी आपला पुत्र शिवाजी दुसरा या सिंहासनावर बसून राज्याभिषेकाची सूत्रे आपल्या हातात घेतली. औरंगजेबाच्या 5 लाख सैन्याशी तब्बल 7 वर्षे लढा देऊन दख्खन जिंकण्याच्या मनसुब्याने आलेल्या औरंगजेबाची कबर त्यांनी दख्खनच्या महाराष्ट्रातच बांधली. 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबाचा मृत्यू झाला व मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध मराठ्यांनी महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली जिंकले. परंतु हार पत्करतील ते मुघल कसले, त्यांनी वेगळी खेळी खेळायला सुरुवात केली. त्यावेळी औरंगजेबाचा मुलगा आझम शहा याने मराठ्यांच्या दुफळी निर्माण व्हावी म्हणून कैदेत असलेल्या शंभूपुत्र शाहू महाराजांना 1 मे 1707 रोजी कैदमुक्त केले. त्यावेळी कित्येक बडे सरदार शाहू महाराजांच्यात सामील झाले. सन 1708 साली शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला व साताऱ्यास राजधानी घोषित केले. पुढे 1710मध्ये शिवाजी महाराज दुसरे यांचा राज्याभिषेक महाराणी ताराबाईंनी करून घेतला. करवीर राज्य स्थापन केल्याचे जाहीर केले. त्यामुळे विभाजन होऊन छत्रपतींची सातारा व करवीर या 2 गाद्या अस्तित्वात आल्या. पुढे छत्रपती राजारामांचे पुत्र संभाजीराजे दुसरे गादीवर आले व करवीर व सातारा राज्यामध्ये वर्चस्वासाठी छोट्या मोठ्या लढाया होत होत्या. मात्र 1730मध्ये वारणेकाठी निर्णायक युद्ध झाले. यामध्ये दोन्ही छत्रपतींना आपल्या ताकदीचा अंदाज आला. एकमेकांशी लढाई करणे हे गैर असल्याने दोन्ही बाजूच्या प्रमुख व्यक्तींनी वाटाघाटी करण्याचा निर्णय घेतला व तह करण्याचे निश्चित केले. तह व आपले बंधू संभाजी महाराज यांनी आपले बंधू शाहू महाराजांना भेटण्यासाठी पन्हाळा गडावरून साताऱ्यास प्रस्थान केले. तर साताऱ्याहून शाहू महाराज संभाजी महाराजांच्या स्वागतासाठी जाखिनवाडी येथे आले. छत्रपती राजबंधूंच्या भेटीच्या दिवशी जाखिनवाडीत 2 लाख लोक उपस्थित होते. दिनांक 27 फेब्रुवारी 1731 रोजी संभाजी महाराज व शाहू महाराजांची भेट झाली.
तोफांची सरबत्ती झाली. शाहू महाराजांबरोबर संभाजी महाराज साताऱ्यास आले. अदालत राजवाड्यात संभाजी महाराजांची राहण्याची सोय केली. 2 महिन्याच्या मुक्कामात छत्रपती संभाजी महाराजांना अनेक सरदारांनी शाही मेजवान्या व नजराणे अर्पण केले. तसेच शाहू महाराजांनी अनेक जातिवंत घोडे, हत्ती, जडावांचा खंजीर पोशाख व 2 लाख रुपये रोख स्वरूपात भेट दिले. शाहू महाराज व संभाजी महाराज यांच्यात 13 एप्रिल 1731 रोजी सातारा येथे तह झाला. या तहान्वये वारणा नदी ही दोन्ही राज्यांची सीमा ठरली गेली. त्यामुळे हा तह वारणेचा तह म्हणून ओळखला जातो. एकूण 9 कलमे या तहात ठरली. त्यातले 5वे कलम विशेष लक्ष वेधणारे होते. ते म्हणजे तुमच्याशी जे वैर करतील त्याचे पारिपत्य आम्ही करावे, आम्हा जे वैर करतील त्याचे पारिपत्य तुम्ही करावे, आम्ही एकविचारी राजवृद्धी करावी. अशा प्रकारे स्वराज्याच्या सातारा व कोल्हापूर या 2 गाद्या झाल्या. त्या आजही अस्तित्वात आहेत. संस्थाने खालसा झाली, परंतु गाद्या मात्र अजूनही सातारचे उदयनराजे भोसले व कोल्हापूरचे संभाजीराजे भोसलेंकडे आहेत. हाच तो 300 वर्षापूर्वी झालेला वारणेचा तह, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या 2 गाद्या अस्तित्वात आल्या, त्या आजपर्यंत आहेत. धन्यवाद.